नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेले आहेत, चला तर मग बघूया. सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. खरेदीदाराचे नाव आहे मंजित. तारीख आहे पंधरा चार दोन हजार चोवीस. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे बालासाहेब उत्तमराव साखरे. गाव आहे देऊळगाव. शेतमाल आहे कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार सातशे रुपये. तर पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील सौदापट्टी आहे. खरेदीदाराचे नाव आहे श्री विष्णू. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे रामदास नारायण साबळे. गाव आहे पुंडा. शेतमाल आहे कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला आठ हजार पन्नास रुपये भाव मिळालेले आहे. तारीख आहे पंधरा चार दोन हजार चोवीस. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. रौफ बेग, गाव आहे उमरी. खरेदीदाराचे नाव आहे व्यंकटेश आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. तारीख आहे पंधरा चार दोन हजार चोवीस. तर हे होते महाराष्ट्रातील कापू आजचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.